नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मंडळी, या इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे आणि त्याचा पहिला सण संक्रांत, मकर संक्रांत हा जवळ आला आहे. आणि या संक्रांतीला आपण वाण म्हणून सुवासिनी वाटत असतात आणि त्या वाणाचा एक प्रकार म्हणून आज आपण करतो आहे टरबुजाची फोड. तर करूया सुरुवात या कलाकृतीला. या कलाकृतीला लागणारं साहित्य आहे लाल, पांढरे, हिरवे आणि काळे असे मी सगळे सहा नंबरचे मोती घेतले आहे आणि वायर ही तीन नंबरची घेऊन नीडल ही लाँग नीडल घेतली आहे अकरा नंबरची आणि ही कात्री. तर करूया सुरुवात ह्या कलाकृतीला. ह्या कलाकृतीला सुरुवात करताना आपल्याला हिरव्या रंगाचे सहा सहा चार चारचे सहा चौकोन करून घ्यायचे आहेत. तर पहिला चौकोन आपण करून घेऊ. हा पहिला चौकोन, पहिला चौकोन करून आता ह्या सहा नंबरचे मोती असल्यामुळे आणि धागा तीन नंबरचा असल्यामुळे मी डबल धागा करून घेतलेला आहे आणि ही गाठ पाडून घ्यायची. गाठ पाडून हा धागा मी या पुढच्या मोत्यातून फिरवून घेते. आणि मग आपण सुरुवात करू. तर ह्या याच्यावरती आपल्याला सहा चौकोन टोटली करून घ्यायचे आहेत. तर हा पहिला झाला. आता आपल्याला तीन मोती घालायचे आहेत, एक, दोन आणि तीन. तीन मोती घालून हा चौकोन करायचा आहे. याच्यावरती असेच आणखी चार चौकोन करून घ्यायचे आहेत. तर मी हे चार चौकोन करून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. तर हे आपण एक, दोन, तीन, चार, पाच, सहा चौकोन करून घेतले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे की प्रत्येक मोत्यावरती बाहेरच्या साईडच्या एक व्हाईट, एक रेड आणि एक व्हाईट अशा पद्धतीने परत चौकोन करून घ्यायचे आहेत. बाहेरची पूर्ण बॉर्डर सर्व मोत्यांवरती, आतले मोती सोडून सगळ्या मोत्यांवरती. तर हा पहिला मोती आहे. तर ह्याच्यावरती मी तीन मोती घातले आहेत, एक पांढरा, एक लाल आणि एक पांढरा. त्याच्यानंतर काय करायचं, हा धागा ह्या पांढऱ्या आणि लालमधून फिरवून घ्यायचा. त्याच्यानंतर परत या पांढऱ्या आणि हिरव्यामधून फिरवून घ्यायचा. अशा पद्धतीने फिरवून घ्यायचा. परत एक पांढरा, परत एक लाल. आता दोनच मोती घालायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा पूर्ण राऊंड आपल्याला पांढरा आणि लाल ह्या कॉम्बिनेशनमध्ये करून घ्यायचा आहे. तर मी हे इथपर्यंत करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर आता या मोत्यापर्यंत आलेला आहे. आता आपल्याला हा या पुढच्या मोत्यातसुद्धा या मोत्यातसुद्धा आपल्याला चारचा राऊंड करायचा आहे. तर त्यासाठी आपण या पांढऱ्या मोत्यातून टाकू आणि हा राऊंड आपल्याला जॉईन करायचा आहे इथं, म्हणजे तो गोल येईल. तर त्यासाठी वरचा एक रेड मोती, नंतर साईडचा एक पांढरा मोती, अशा पद्धतीने आपण ते ॲड करू आणि या या हिरव्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. अशा पद्धतीने सुई काढून घेतलेली आहे मी. असा तो गोल होईल मग. त्यानंतर परत याला ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई काढून घ्यायची आणि या हिरव्या मोत्यापर्यंत सुई आपल्याला घेऊन यायची. तर या ठिकाणी आपल्याला खेचून धागा यामध्ये मोती घालावे लागतील. तर या ठिकाणी परत एक पांढरा मोती आणि एक लाल मोती असा मोती घालायचा आहे आणि याच्यातून सुई हिरव्या मोत्यातून काढून घ्यायची. आता परत या पांढऱ्या मोत्यातून सुई टाकायची आणि ज्या पद्धतीने इकडून आपण हे चौकोन कंप्लीट केले ते या मोत्यापर्यंत कंप्लीट करून घ्यायचं आहे. ते करते आणि मग दाखवते. आता हा शेवटचा मोती राहिला आहे. पहा, अशा पद्धतीने आपण पूर्ण राऊंड करून घेतला आहे. आता आपल्याजवळ तीन मोती आहेत, एक चौथा मोती घालून हा राऊंड आपण कंप्लीट करूया. हा चौथा मोती घालून घ्यायचा आणि या पांढऱ्या मोत्यातून, त्यानंतर या हिरव्या मोत्यातून आणि या पांढऱ्या मोत्यातून सुई काढून तर ह्या बाजूच्या लाल मोत्यावरती आपण सुई घेऊन येणार आहे. इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल अशी अपेक्षा करते. आता पुढचं, आता काय करायचं, एक रेड मोती, आता पांढऱ्या मोत्याचंही आपल्याला काही काम नाही आहे, तर त्यासाठी एक लाल मोती, एक काळा मोती आणि एक परत लाल मोती असे तीन मोती घालून या कॉर्नरवरच्या मोत्यावरती एक चौकोन तयार करणार आहे आपण. अशा पद्धतीने हा चौकोन एक तयार करतोय. आता ह्या लाल मोत्यातून सुई घेऊन घ्यायची. अशा पद्धतीने चौकोन केला. आता आपल्याला काय करायचं आहे, हा एक, हे दोन, असं तीन मोत्यांवरती तीन मोती घेऊन एक पाचचा गोल करायचा आहे. आणि पाचचा गोल करण्यासाठी आपल्याला परत दोन मोती टाकावे लागतील. एक बाजू समजली की दुसरी बाजू पटकन समजते, म्हणून एका बाजूकडे तुम्ही लक्ष द्या, म्हणजे दुसऱ्या बाजूला लक्ष द्यायची गरज उरणार नाही. तर ही बाजू ह्या मोत्यातून आपल्याला सुई काढून घ्यायची आहे. परत ह्या बाजूच्या मोत्यातूनही सुई काढायची आहे. आता मी सगळं उलट्या बाजूनी करते आहे, त्याचा याचं कारण असं आहे की धागा परत फिरवून येतो आणि त्याच्यामुळे ती डिझाईन आपली ढिली पडत नाही, कारण धागा डबल येऊन जातो. तर अशा पद्धतीने पाचचा हा गोल झाला आहे आपला. आता काय करावं लागेल आपल्याला, ही सुई इथून मी काढून घेते. आता पुढचा गोल आपल्याला ह्या दोन मोत्यांवर करायचा आहे, पाचचाच गोल करायचा आहे आणि त्यासाठी मला परत सुई इकडे न्यायची आहे. इथे असं थोडंसं असं दाबून धरायचं म्हणजे तो धागा ओढला जाईल आणि पाचचा गोल परत एक करायचा आहे.
आता या मोत्यातून पाचच्या ह्या दोन मोत्यांमधून सुई घेऊन घ्यायची आणि ह्या धागा असा खेचून घ्यायचा, असा खेचून घ्यायचा. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या कॉर्नरवरच्या दोन मोत्यांवर परत ह्या बाजूला जसं आपण एक चौकोन केला तसा चौकोन या ठिकाणी करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला वरचा एक मोती काळा घ्यायचा आहे आणि बाजूचा एक लाल घ्यायचा आहे. या मोत्यातून सुई टाकायची, कारण दोन मोती आपल्याजवळ ऑलरेडी आहेत. आणि सुई टाकून या चौथ्या मोत्यातून सुई टाकून हा चौकोन आपल्याला कंप्लीट करायचा आहे. आता ही सुई आपल्याला याच्यात आणायची आहे आणि इथे आपल्याला चारचा एक गोल करून घ्यायचा आहे रेड मोत्यांचा. आता हे इथपर्यंत झालं आहे. आता इथे परत आपल्याला लालच मण्यांचा एक चौकोन करायचा आहे आणि तो चौकोन करण्यासाठी आपण दोन मोती घालून या रेड म मोत्यातून सुई काढून घ्यायची आणि पुढे काढून घ्यायची. आता आपण काय करू, या लाल मोत्यात सुई टाकायची आणि आता परत आपल्याला ही प्रोसेस इथली इकडची जी प्रोसेस आहे ती रिपीट करायची आहे. म्हणजे एक काळा मोती घालायचा आहे. तुमच्याजवळ जर डार्क ब्राऊन कलरचा मोती असेल तर तो तुम्ही यूज करू शकता. तर हा एक काळा मोती आणि काळा मोती टाकून एक लाल मोती आणि ह्या लाल मोत्यातून चौकोन आपल्याला करून घ्यायचा आहे. ह्या लाल मोत्यात टाकायची सुई आणि या लाल मोत्यातून सुई काढून घ्यायची. आता आपल्याला परत सेम प्रोसेस रिपीट करायची आहे की या दोन दोन मोत्यांवर एक पाच पाचचे दोन गोल करून घ्यायचे आहेत. या बाजूला जसे दोन गोल केले, पाचचा एक, एक पाचचा आणि हा ब्लॅक. बस सेम प्रोसेस मी इकडची इकडे रिपीट करणार आहे. इथपर्यंत झालं की तुम्हाला दाखवते.
आता मी काय करते, हा धागा हा एक काळा आणि एक बाजूचा लाल असा असा आपला गोल झाला आहे. आता याच्यामध्ये टाकून घेते सुई. आता इथे काय करायचं आहे, आपल्याला तीन रेड मोती घालायचे आहेत आणि परत एक पाचचा गोल करायचा आहे. ह्या दोन मोत्यांवर एक आणि दोन, दोन मोत्यांवरती पाचचा गोल करायचा आहे. तर या ठिकाणी आपण या काळ्या मोत्यातून सुई टाकून इकडे काढून घेऊ. अशा पद्धतीने हा पाचचा गोल झाला आहे. आता तसाच पाचचा गोल इकडे सुद्धा आपल्याला इकडच्या मोत्यावरही करून घ्यायचा आहे. आता इथे तीन मोती आले आहेत. आता परत इथं दोन टाकायचे आहेत, दोन रेड टाकायचे आहेत आपल्याला. आणि रेड टाकून परत हा एक काळा मोती, त्यानंतर हा एक रेड मोती, अशा पद्धतीने सुई टाकून घ्यायची आहे. आणि सुई टाकून ह्या पाचच्या मोत्या पाचव्या मोत्यामधून सुई काढून घ्यायची. अशा पद्धतीने हा एक चौक परत पाचचा गोल तयार झाला आहे, पंचकोन. आता ही सुई आपल्याला या एका मोत्यामध्ये टाकून एक चौकोन तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला दोन मोती टाकावे लागतील आणि दोन मोती टाकून परत सेम प्रोसेस या बाजूला सुद्धा आपल्याला रिपीट करायची. हा एक मोती, इकडचा एक मोती, असा बरोबर चार मोती आपले पूर्ण होतील. आता परत सेम प्रोसेस या बाजूनी सुद्धा आपल्याला रिपीट करायची आहे. याच्यावरती एक पाचचा गोल करायचा आहे, म्हणजे या या ठिकाणी तीन मोती आलेत म्हणून आपल्याला दोन मोती टाकावे लागतील, एक आणि दोन. दोन मोती टाकून या एका मोत्यातून सुई काढून घ्यायची. आता ही सुई आपल्याला इकडून ह्या मोत्यातून नेली तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही.
आता इथे परत तीन मोती आहेत आपल्याकडे, एक, दोन आणि तीन, म्हणून मग परत दोन मोती टाकून घ्यायचे आहेत, एक आणि दोन, असे दोन मोती टाकून या काळ्या मोत्यातून सुई टाकून या बाजूच्या मोत्यामध्ये सुई टाकायची आहे आणि तीन मोत्यांवर एक पाचचा गोल आपण तयार केला आहे. आता परत सुई आपल्याला या कोपऱ्यावरच्या मोत्यात घेऊन जायची आहे आणि इथे एक मोती टाकून चौकोन तयार करून घ्यायचा आहे कोपऱ्यावरचा. एक सिंगल मोती टाकायचा आपल्याला आणि एक गोल तयार क सॉरी चौकोन तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी हा परत आपण एक चौकोन तयार केला आहे. पहा, हा चौकोन आपला तयार झाला आहे. तर ही सुई आपल्याला वर काढून घ्यायची आहे. आता या धाग्यातून इथून सुई आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण दोन रेड मोती घालून घेऊ. या ठिकाणी तीन घालावे लागतील, एक, दोन आणि तीन, कारण या ठिकाणी आपल्याला चारचा चौकोन तयार करायचा आहे. या मोत्यावरती चारचा एक चौकोन तयार करायचा आहे, हा कोपऱ्यावरचा मोती, आणि ही सुई या दोन मोत्यातून काढून घ्यायची. या मोत्यातून काढून आपल्याला याही मोत्यातून ती सुई काढून घ्यायची आहे आणि एक रेड मोती घालून या मोत्यातून सुई घालून घ्यायची आहे. त्यानंतर परत एक रेड मोती घालायचा आहे. आता या ठिकाणी आपण एकतर कीचेन डायरेक्टली अटॅच करू शकतो किंवा या ठिकाणी एक लूप तयार करू शकतो. तर डायरेक्टली अटॅच केलं तरी चालेल. तर हा मोती घालायच्या अगोदर आपण त्या या किचनच्या साखळीतून सुई घालून घेऊ आणि मग त्यानंतर एक मोती घालून या ठिकाणी पॅक करून टाकू. तर ह्या अशा पद्धतीने हे किचन तयार होतं. बघा, ही सुई आपल्याला फिरवून घ्यायला लागेल परत एकदा. या ठिकाणी आपण अशी फिरवून घेऊ पूर्ण.
अशी पूर्ण फिरवून घ्यायची की आपलं कीचेन तयार होतं. खूप सोपं आहे करायला, पाहायला छान दिसतं. आपण या ठिकाणी धागा फिक्स करून घेऊ. तुम्हाला वाहनात द्यायचं असेल तरीही तो हे देऊ शकता तुम्ही. अगदी थोडक्या मोत्यात, थोडक्या साहित्यात हे सगळं होतं. तुम्हाला पाच नंबर मोत्यामध्ये सुद्धा हे तुम्ही करू शकता. तर आपण हा धागा तोडून घेऊ. सॉरी, अशा पद्धतीने हे छानसं किचन तयार झालं आहे. बघा, मी चाबी टाकून किचनमध्ये टाकलेलं आहे. तुम्हाला ही माझी कलाकृती कशी आवडली ते नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट मात्र नक्की करा. काय आवडते ते पण लिहा, जे आवडत नाही ते सुद्धा लिहा. भेटूया अशाच नवनवीन कलाकृतीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.